हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना.
नहीं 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 नहीं, कुछ मत बनाइए, कुछ मत बनाइए।
आता दुपारी 2 वाजले आणि आम्ही जातोय कुठे?
खाना ना खा के और
शुभम दादा.
आ?
बाकी कुछ रहेगा तब बताएंगे।
ओके ओके, शुभम दादाकडे.
वहाँ पे जाकर अरे तो वहाँ जाके खाना ही पड़ेगा ना कुछ ना कुछ।
आम्ही चाललोय कुठेतरी, तुम्हाला व्हिडिओ मध्ये कळेलच.
शुभम दादा.
हा, आपण शुभम दादाकडे चाललो, पण त्याच्या आधी आपण कुठेतरी चाललो, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसेलच. तुम्ही कंटिन्यू करा व्हिडिओ, त्यासाठी बघावं लागेल तुम्हाला, दिसेलच व्हिडिओ मध्ये. आता आम्ही गाडीमध्ये आहो, परीचे पप्पा गाडी चालवते आणि आम्ही मागे एन्जॉय करतोय.
हाँ जी बुआ,
<laughs> हाय करून दे.
खाना बना। अरे कहाँ वो खाना बनाने के बाद।
आणि आता आम्ही हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आम्ही निघालोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी दिसलंच असेल. आता आम्ही निघालो ॲक्च्युली चंद्रपूरला जायला. त्याआधी आम्हाला थोडं वणीला काम होतं मिस्टरांना, त्यामुळे आम्ही आधी वणीला गेलो होतो, मग तिकडनं चंद्रपूरला गेलो. आईबाबांकडे, रंजुताईकडेच थांबलो होतो आम्ही. तर आधी आम्ही रंजुताईकडेच गेलो आणि मग दुसऱ्या दिवशी आईबाबांकडे जेवण पण करायला गेलो. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, व्हिडिओ बघत राहा. ॲक्च्युली आम्हाला चंद्रपूरला पण जायचं आहे. आज माझ्या आईची ॲनिव्हर्सरी आहे, बाबांची लग्नाचा वाढदिवस आहे दोघांचा. ए असं काही करू नको तू मूर्ख, बॅड गर्ल म्हणेल सगळे तुला. हट, तू स्कूलमध्ये जाते ना?
ये शुरू किया अभी शिवाई बस है ना ये? हाँ हाँ, ये चंद्रपुर को जाता है ना बाबा?
ही बॅड गर्ल आहे, ही बॅड गर्ल आहे, हिच्याशी बोलू नका कोणी.
हाँ मस्त एक क्लासिक बस, ये गवर्नमेंट की है ना?
हा क्रिशिकाला सांगा कमेंट्समध्ये ही कशी आहे, तर ही बॅड गर्ल आहे ना.
हाँ हाँ।
हा, अरे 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 अरे, हमारी गाडी तो बहुत ही हिल रही रे बाबा.
डीजल है।
आता आम्ही जामला पोचलोय.
यहाँ मेरे को पिछले बार ऑफर किया था 10 रुपये कम हुआ था।
पेट्रोल करायला.
हा सांग, तू सांग तिथे.
पेट्रोल करायला.
और इससे क्या होगा? है पेट्रोल मेरे को अगर तुम चेक करो तो इस वजह से थोड़ा सा डाल देता 29 या 11,000 1,16,000 4।
ॲक्च्युली मी सांगणारच होते, तिला आधी कळून गेलं. आम्ही आता पेट्रोल भरतोय गाडीमध्ये, त्यामुळे थोडंसं थांबलो इथे. आणि आता चला निघतोय. आणि हा, आईबाबांची ॲनिव्हर्सरी आहे आज, लग्नाचा वाढदिवस आहे, त्यासाठी तिकडे पण जायचं आहे. केक घेऊन जाऊ आम्ही.
दिन किया था अभी फुल टैंक, ये मेरे को कितना लीटर
तर व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला खूप मज्जा येईल व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते पण नक्की सांगा.
छान छान आहे.
छान कशी आहे, कशी आहे?
छान छान छान.
छान छान. चला.
होता है ना,
बोर पण नाही आवडत.
चला, आम्ही जेवण आणलं होतं मस्त गाडीमध्ये, आता जेवण केलं.
बोर होत आहे ना.
हे बघा, हे बघा सोयाबीनची वडी आणि पोळ्या सोबत घेतल्या होत्या आम्ही. क्रिशिका जेवली तू?
मला बोर होत आहे.
तुला बोर होत आहे? मग काय करायचं, काय करायचं?
गाडी चल
घरी जायचं?
जातो घर.
शुभम दादाकडे नाही जायचं का? चला गाडी वळवायची का आपण?
येत आहे ना शुभम दादाच येत आहे तिकडे.
नाही मग आपण चालले जाऊ, शुभम दादाकडे नाही भेटायचं.
नाही जायचं.
चला, मिस्टरांचं वगैरे जेवण झालं, ते आता गाडी चालवत आहे. आता मी हळूहळू आपलं सुरू आहे जेवण, क्रिशिकाला पण घेऊ सोबत. चला तर जेवण करते आणि मग भेटते.
बघा क्रिशिका सोया स्टिक खातीये, सोया स्टिक. या म्हण खायला.
या खायला.
Do you like soya stick?
नुवे सोयाटिक.
छान विचार. Do you like soya stick?
सोयाटिक. खा.
खा. तिखट आहे का ग क्रिशिका?
नाही.
नाही आहे? मग तू भाजी नाही खात ना? तिखटवाली भाजी नाही खात ना? हम्म? तिचं सोया स्टिक खाणं सुरू आहे बघा. खा पटापटा खा आता. चला तर आम्ही वणीला गेलो होतो. वणीचं काम झालं यांचं आणि मग तिकडनं काय करायचं तर थोडंसं मंदिर पण बघून घेऊ म्हटलं. तर आम्ही इथे वणीला रंगनाथ स्वामींचं मंदिर आहे. ॲक्च्युली ते विष्णूचं मंदिर आहे. तुम्हाला दिसेलच आधी आतमध्ये मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती होती. तर त्या मंदिरात गेलो. आधी आम्ही शूज वगैरे काढत होतो, सगळे येत होते मागून. तर क्रिशिका बघा तिची कशी mastii सुरू आहे. आणि इकडे मस्त आरती वगैरे पण सुरू होती. बाजूला हनुमानजीचं मंदिर होतं. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये पण खूप मस्त होतं आणि पूर्ण असं साऊथ टच आहे त्या मंदिराला. खूप सुंदर मंदिर दिसत होतं. हे बघा आतमध्ये किती सुंदर मूर्ती आहे. झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे ते विष्णूची मूर्ती आणि एकदम असं साऊथ सारखं वाटत होतं त्या मंदिरामध्ये. खूप सुंदर होतं मंदिर. हे बघा आता मी तुम्हाला आतलं पूर्ण मंदिर दाखवते. इथे बाहेर पण छान विजय आणि विजय यांच्या दोन मूर्ती ठेवलेल्या होत्या. हे जे मी दाखवते ती जय यांची आहे आणि हे जे विजय आहे. तर बघा किती सुंदर कोरीव, इतक्या सुंदर कोरीव मूर्ती आहे. खूप मस्त वाटत होतं बघताना त्यांच्याकडे. आणि इकडे सगळ्या अशा छोट्या छोट्या भिंतींवरती पण कोरीव काम होतं. त्यांच्या भिंत पण इतक्या सुंदर होत्या. असं खूप पुरातन काळातलं असल्यासारखं वाटत होतं ते मंदिर. खूप छान बनवलेलं होतं त्याचं स्ट्रक्चर. आणि आता सगळे दर्शन करून बाहेर निघत होते. मिस्टर पण बघत होते. आणि वरती गणपतीची खूप सुंदर मूर्ती होती. बघा आपले गणपती बाप्पा, त्यांचं दर्शन तर मी नेहमी करतच असते. त्यांना पण मी नेहमी व्हिडिओमध्ये दाखवत असते. आता इथे सगळे छोटे छोटे मंदिर आहे देवांचे. इथे नाव पण लिहिले आहे, संत दरबार आहे. इथे सर्व संतांचे मूर्ती ठेवलेले आहे मस्त. इकडे बघा तुम्हाला छान दिसत असेल दुर्गा माता मंदिर आहे हे. मी सगळे दाखवते तुम्हाला, नाव पण दाखवलेलं आहे. आणि इकडे शिवलिंग पण ठेवलेलं होतं आणि गणपती बाप्पांची पण मूर्ती होती. मी इथे पण दर्शन वगैरे केलं नंतर. आणि पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये इकडे, आणि पुढे इकडे तुम्हाला दिसेलच गरुड जी आहे, जे आपण विष्णूंचे वाहन म्हणतो ते आहे. बघा किती मस्त मूर्ती दिसतीये. मी तुम्हाला दाखवते किती सुंदर डिझाईन केलेलं आहे बघा. कलर पण खूप मस्त केलेलं होतं त्या मंदिराला वगैरे. आणि खूप छान छोटे छोटे मंदिर होते. खूप छान वाटत होतं ते बघताना.
पण स्वच्छता छान हो, नीट अँड क्लीन.
चला, आम्ही वणीला आलो होतो. इथे रंगनाथ स्वामीच्या मंदिरात थांबलेला होता.
एकच कलर पूर्ण मारून टाकला त्याने.
खूप छान मंदिर आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल.
हा, एकच कलर राहिला तर ते पाहायलाही छान वाटते.
आमचं दर्शन वगैरे पण झालं.
अखंड राहते.
आता आम्ही जातोय चंद्रपूरला. चला तर तुम्हाला आता पुढचा व्हिडिओ चंद्रपूरचा येईल. बघा, आम्हाला येता येता चंद्रपूरला खूप उशीर झाला होता. जवळपास 8, 8:30, 9 वाजले होते. मग सगळ्यांना भूक पण लागली होती. मग घरी जाऊन स्वयंपाक करायला पण वेळ झाला असता, म्हणून आम्ही हॉटेलमध्येच जेवण केलं. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.